नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी मैत्रिणींनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण ICDS अंतर्गत होणाऱ्या परीक्षा, महिला व बालविकास तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे योजना व कायदे याच्यावर आपण खूप दर्जेदार व्हिडिओ आणलेला आहे. तर तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला Telegramची लिंक देते, ती तुम्ही जॉईन व्हा. म्हणजे काय, त्याच्यामध्ये दररोज मी क्विज देत आहे, प्रश्न देत आहे, तर ते तुम्ही सोडवा, म्हणजे तुम्हाला एक प्रकारचं मस्तपैकी रिव्हिजन होईल. व्हॉट्सअप ग्रुपला पण तसेच प्रश्न देत आहे, ते पण मस्त जॉईन करा, म्हणजे तुम्हाला तेही एक रिव्हिजन होईल. त्याच्यानंतर ICDSसाठी जे महत्त्वाचे घटक आहेत त्याची प्लेलिस्ट बनवलेली आहे चॅनलवर, ते तुम्ही एकदा प्लेलिस्ट पूर्ण पाहून घ्या, म्हणजे तुमचं एक खूप मस्त रिव्हिजन होईल आणि तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होईल. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूया योजना व कायदे यावरील अतिशय महत्त्वाचे दर्जेदार प्रश्न. प्रश्न पहिला, भारतात कोणत्या वर्षी मॉन्टेसरी पद्धतीची पहिली शाळा मद्रासजवळ अडयारला येथे सुरू झाली? बघा, भारतात कोणत्या वर्षी मॉन्टेसरी पद्धतीची पहिली शाळा मद्रासजवळ अडयारला येथे सुरू झाली? उत्तर आहे 1894 साली सुरू झाली. प्रश्न दुसरा, केंद्र शासनाच्या मान्यतेने एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमध्ये पोषण अभियानाची देशातील सर्व राज्यांमध्ये कोणत्या वर्षापासून अंमलबजावणी करण्यात आली? म्हणजे काय, ICDS अंतर्गतच्या ज्या सेवा आहेत त्या योजनेमध्ये पोषण अभियानाची देशातील सर्व राज्यांमध्ये सुरुवात केव्हापासून झाली, म्हणजे कोणत्या वर्षापासून झाली? तर सन 2018पासून म्हणजे सर्व राज्यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमध्ये पोषण अभियानाची सुरुवात झाली. कधी? सन 2018पासून. प्रश्न तिसरा, आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या घटनेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? बघा, जे आपण आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करतो तो कोणत्या घटनेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो असा प्रश्न आहे. तर 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ, म्हणजे 1908 रोजी, म्हणजे कधी, 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील जे स्त्री कामगार होत्या त्यांनी एक ऐतिहासिक कामगिरी केलेली होती, त्याच्या स्मरणार्थ, म्हणजे त्याच्या स्मरणार्थ आपण काय करतो, आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करतो. प्रश्न चौथा, 2021चा कायद्यानुसार किती आठवड्यापर्यंत गर्भपात करण्यास मान्यता दिली आहे?
2021च्या कायद्यानुसार किती आठवड्यापर्यंत गर्भपात करण्यास मान्यता दिली आहे? म्हणजे 2021ला एक कायदा झाला, त्याच्यानुसार किती आठवड्यापर्यंत गर्भपात करता येतो? तर उत्तर आहे 24 आठवड्यापर्यंत गर्भपात करण्यास मान्यता दिलेली आहे. प्रश्न पाचवा, आशा कार्यकर्ती कोणत्या विकास योजनेअंतर्गत नियुक्त करण्यात आलेली आहे? जे गावाप्रत गावगाव आशा वर्कर आहे, म्हणजे आशा कार्यकर्ती आहे, ती कोणत्या योजनेअंतर्गत नियुक्त करण्यात आलेली आहे असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन. बघा, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन अंतर्गत आशा कार्यकर्ती नियुक्त करण्यात आलेली आहे. तर राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशनला काय म्हणतात? National rural health mission म्हणजेच NRHM असे म्हणतात. बघा, इंग्लिशमध्ये नाव विचारलं तरी सांगता आलं पाहिजे आणि NRHMचं लॉंग फॉर्म जरी विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे, नॅशनल रुरल हेल्थ मिशन. समजलं? प्रश्न सहावा, आशा अधिकृत सामाजिक आरोग्य कार्यकर्ते. आशाला काय म्हणतात मराठीमध्ये? अधिकृत सामाजिक आरोग्य कार्यकर्ते. आशाचे पूर्ण रूप काय आहे? म्हणजे ASHA चे पूर्ण रूप काय आहे, म्हणजे त्याचं लॉंग फॉर्म काय आहे असा प्रश्न आहे. तर बघा उत्तर काय आहे? ॲक्रिडेटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट. बघा, ॲक्रिडेटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट असं आशाचं फुल रूप आहे, म्हणजे फुल फॉर्म आहे. प्रश्न सातवा, बालकाच्या वयाच्या 6 वर्षापर्यंतच्या म्हणजे बालकाच्या वयाच्या 6 वर्षापर्यंत मेंदूचा किती टक्के विकास होतो? म्हणजे बालक आहे त्याचा वयाच्या 6व्या वर्षीपर्यंत त्याच्या मेंदूचा किती टक्के विकास होतो असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे 80%. किती? 80%. म्हणजे लहान जे मूल असते, पहिलीपर्यंत जाण्याचं जे वय असते मुलाचं 6 वर्षापर्यंतचं, त्या मुलाचा मेंदूचा विकास 80% होतो. म्हणून लहान लेकराला ज्या तुम्ही म्हणजे 5 वर्षा 6 वर्षापर्यंतच्या ज्या बालकाला जेवढ्या तुम्ही छान छान गोष्टी शिकवता, जे छान छान चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांना सांगता, चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवता किंवा एखाद्या चांगल्या वातावरणामध्ये तुम्ही त्याला वाढवता, तसंच ते मूल घडते. म्हणून लहान मुलांना चांगल्या गोष्टी सांगाव्या, चांगल्या गोष्टीचं वळण द्यावं, चांगल्या गोष्टीचे संस्कार लावावे असे खूप पूर्वीपासून मनात आलेली संकल्पना आहे. आणि आजकाल तर बालसंस्कार केंद्र ह्या वेगवेगळ्या गोष्टी वळण लावण्यासाठी मुलांना निघालेल्या आहेत. तर म्हणजे त्या या काळामध्ये बालकाचा किती टक्के विकास होतो? तर 80% विकास होतो. समजलं? प्रश्न आठवा, जन्मतः लहान मुलाच्या शरीरात एकूण किती हाडे असतात? म्हणजे डॅश हाडे असतात. तर जन्मतः लहान मुलाच्या शरीरामध्ये एकूण 270 हाडे असतात. किती असतात? 270 हाडे असतात. प्रश्न नववा, महाराष्ट्रातील पहिली आदिवासी लेखिका म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा, आदिवासी लेखिका म्हटलेलं आहे तर कोणाला ओळखले जाते? तर उत्तर आहे नजूबाई गावित यांना महाराष्ट्रातील पहिली आदिवासी लेखिका म्हणून ओळखले जाते. कोणाला? नजूबाई गावित यांना. लक्षात असू द्या. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, प्रश्न कसे वाटत आहे, व्हिडिओ कसा वाटत आहे तुम्ही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी Telegramची लिंक देते, ती तुम्ही जॉईन करा, म्हणजे तुम्हाला जे नवीन अपडेट आहे ते टेलिग्राम चॅनलवर कळवण्यात येतील. त्याच्यानंतर आपण दररोज प्रश्नाच्या स्वरूपामध्ये क्विज घेत आहोत, त्याचे पण प्रश्न तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात येतील आणि व्हॉट्सअप ग्रुप पण केलेला आहे, त्याच्यावर पण दररोज प्रश्न टाकण्यात येत आहेत, म्हणजे पाठवण्यात येत आहेत. ते पण म्हणजे एक प्रकारचं तुमचं प्रॅक्टिस होईल आणि रिव्हिजन होईल. आणि ICDSसाठी जे जे घटक आहेत, महत्त्वाचे घटक आहेत, त्याची आपण एक आपल्या चॅनलला प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या प्लेलिस्ट तुम्ही सर्व प्लेलिस्टमधले व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुमचं रिव्हिजन होईल. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त कंटेंट आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही सर्व जर पाहिलं तर तुमचं रिव्हिजन होईल. आत्ता रिव्हिजनच करण्याचा वेळ आहे. तुम्ही एक 18-20 मिनिटाचेच व्हिडिओ असतात, एक एक व्हिडिओ तुम्ही फक्त लावून ठेवून ऐकलं तरी तुमचं बऱ्याच प्रकारचं रिव्हिजन होऊन जाते. तर तुम्ही ते सगळं करा आणि रिव्हिजन करा, अभ्यास करा छान. परीक्षा आता होईलच, तर आता आपण अभ्यास केलाच पाहिजे आणि त्याच्यामुळं तुम्ही सगळे व्हिडिओ एकदा पाहून घ्या. प्रश्न दहावा, ठाणे जिल्ह्यातील कोसबाड येथील आदिवासीसाठी कार्य करणाऱ्या स्त्री शिक्षण, स्त्री जागृती, आदिवासी शिक्षण इत्यादी विविध अंगाने समाजसेवा करून कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मचरित्र कोण लिहिलं? बघा, आता याच्यामध्ये काय, कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मचरित्र कोण लिहिलं इतकाच प्रश्न आहे. त्याच्या मागचं हे सगळं बॅकग्राऊंड आहे. म्हणजे कुठं, ठाणे जिल्ह्यातील कोसबाड येथील आदिवासीसाठी कार्य करणाऱ्या स्त्री शिक्षण, स्त्री जागृती, आदिवासी शिक्षण इत्यादी विविध अंगाने समाजसेवा करून कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मचरित्र कोण लिहिलेलं आहे? इतका सुद्धा प्रश्न येऊ शकतो की कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मचरित्र कोणी लिहिलेलं आहे? तर उत्तर आहे अनुताई वाघ. कोण लिहिले? अनुताई वाघ यांनी लिहिलेलं आहे. हुंडाबंदी विरोधी दिन कधी साजरा केला जातो? बघा, हुंडाबंदी विरोधी दिन कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबर या दिवशी हुंडाबंदी विरोधी दिन साजरा केला जातो.
प्रश्न 12वा, ICDS अंतर्गत 1975मध्ये प्रायोगिक तत्वावर पहिला प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? बघा, ICDS अंतर्गत 1975मध्ये प्रायोगिक तत्वावर पहिला प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे मेघालय. मेघालय या राज्यामध्ये 1975मध्ये पहिला प्रयोग सुरू करण्यात आला. प्रश्न 13वा, सन 1921मध्ये बालमंदिर नावाची शिशुशाळा कोणी सुरू केली? बघा, सन 1921मध्ये बालमंदिर नावाची शिशुशाळा कोणी सुरू केली? तर उत्तर आहे गिजूभाई बदेका. गिजूभाई बदेका यांनी बालमंदिर नावाची शिशुशाळा सुरू केली. प्रश्न 14वा, किशोर अवस्थेचा कालावधी कोणता असतो? म्हणजे किशोर अवस्थेचा कालावधी कोणता असतो? तर 12 वर्षापासून ते 22 वर्षापर्यंतचा कालावधी हा किशोर अवस्थेचा कालावधी असतो. किती? 12 वर्षापासून ते 22 वर्षापर्यंतचा कालावधी हा किशोर अवस्थेचा असतो. प्रश्न 15वा, तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रम, बघा कोणता? तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रम ही योजना कोणामार्फत राबविली जाते? म्हणजे तेजस्विनी महिला ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रम कोणामार्फत राबविला जातो? तर उत्तर आहे महिला आर्थिक विकास मंडळामार्फत. कोणामार्फत? महिला आर्थिक विकास मंडळामार्फत हा तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रम राबविला जातो. प्रश्न 16वा, वंदे मातरम योजनेचे लाभार्थी कोण आहेत? जी वंदे मातरम योजना आहे त्याचे लाभार्थी कोण आहेत? तर उत्तर आहे गरोदर महिला. कोण आहेत? गरोदर महिला. प्रश्न 17वा, सुकन्या समृद्धी योजनेचा उद्देश काय आहे? म्हणजे सुकन्या समृद्धी योजना जी आहे त्याचा उद्देश काय आहे? तर मुलींच्या कल्याणासाठी प्रोत्साहन देणे. कशासाठी? म्हणजे मुलींचं कल्याण होण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सुकन्या समृद्धी योजना तयार केलेली आहे. प्रश्न 18वा, सन 2018पासून दरवर्षी कोणता महिना राष्ट्रीय पोषण माह म्हणून साजरा केला जातो? म्हणजे सन 2018पासून कोणता महा म्हणजे कोणता महिना राष्ट्रीय पोषण माह म्हणून साजरा केला जातो? तर सप्टेंबर महिना हा राष्ट्रीय पोषण माह म्हणून साजरा केला जातो. प्रश्न 19वा, युनिसेफचे पूर्ण रूप काय आहे? युनिसेफचे पूर्ण रूप काय आहे? तर उत्तर आहे बघा, United Nations International Children's Emergency Fund. बघा, United Nation International Children's Emergency Fund हे युनिसेफचे फुल फॉर्म आहे. आलं लक्षात?
प्रश्न 20वा, सन 1948 या कारखान्याविषयी कायद्यात किती वर्षाखालील मुलांना कारखान्यात कामावर ठेवण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे? म्हणजे 1948चा जे कारखान्याविषयी कायदा निर्माण झाला त्याच्यामध्ये किती वर्षाखालील मुलांना कारखान्यात कामावर ठेवण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे? तर 14 वर्षाखालील मुलांना कारखान्यास कामावर ठेवण्यास, म्हणजे त्या 14 वर्षाखालील बालकाला कारखान्यातलं काम देण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटत आहे? आवडला असेल तर नक्की लाईक करा. लाईक करायला कंजूशी करू नका. आपल्या मैत्रिणीला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्लेलिस्टमध्ये भरपूर व्हिडिओ आहेत, त्याचं रिव्हिजन तुम्ही करून घ्या. आपल्या चॅनलला एक ICDSची अंगणवाडी कार्यकर्ता आणि महिला व बालविकास याची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे ICDSच्या अंतर्गतचे जे जे महत्त्वाचे टॉपिक आहे त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ मिळतील, ते तुम्ही पाहून घ्या. म्हणजे तुमचं एक प्रकारचं मस्तपैकी रिव्हिजन होईल. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि तुम्ही जेव्हा परीक्षा देऊन याल तेव्हा तुम्हाला नक्की लक्षात येईल की किती महत्त्वाच्या प्रश्नाचं आपण रिव्हिजन केल्यामुळं आपल्याला फायदा झालेला आहे. तर चॅनलला लाईक करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. लाईक करायला कंजूशी अजिबात करू नका. लाईक करायला काही पैसे लागत नाहीत, फक्त टच करायचं असते. आलं लक्षात? प्रश्न 21वा, पहिलीपासून इंग्रजी ही योजना राज्यात केव्हापासून कार्यान्वित झाली आहे? तर केव्हापासून पाहिजे, मिस्टेक झाली. पहिलीपासून इंग्रजी ही योजना राज्यात केव्हापासून कार्यान्वित झालेली आहे? तर सन 2000 आणि 2001, म्हणजे सन 2000 2001 पासून ही पहिलीपासून इंग्रजी ही योजना राज्यात कार्यान्वित झालेली आहे. त्याच्या अगोदर इंग्रजी ही पहिलीपासून नव्हती, म्हणजे पाचवीपासून इंग्रजी होती, पण 2000 आणि 2000 2001 हे जे शैक्षणिक वर्ष आहे त्याच्यामध्ये पहिलीपासून इंग्रजी सुरू झालेली आहे. तर कोणी सुरू केली? तर दिवंगत शिक्षण मंत्री, म्हणजे आता ते सध्या हयात नाहीत, ते रामकृष्ण मोरे यांच्या कार्यकालावधीमध्ये ही पहिलीपासून इंग्रजी ही योजना सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे आता मुलांची इंग्रजी छान होत आहे, इंग्रजीमध्ये मुलं फास्ट होत आहेत. आणि अगोदर पाचवीपासून ABCD शिकवण्यात येत होती, त्याच्यामुळं आधीच्या थोड्या जुन्या लोकांची इंग्रजी थोड्या फार प्रमाणामध्ये अशीच असते, सोसोमध्ये तेवढी काय म्हणजे म्हणता येत नाही. पण पहिलीपासून इंग्रजी सुरू केल्यामुळे खूप विद्यार्थ्यांचा फायदा झालेला आहे. आता तुम्ही जे परीक्षा देणारे आहात त्या सगळ्यांनाच पहिलीपासून इंग्रजी असेल कदाचित माझ्या मते. तर ठीक आहे, छान उपक्रम सुरू केला होता हा. प्रश्न 22वा, बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेची सुरुवात कधी करण्यात आली? बघा, बेटी बचाओ बेटी पढाओ ही या योजनेची सुरुवात कधी करण्यात आली? तर 22 जानेवारी 2015 पासून ह्या बेटी बचाव बेटी पढाव योजनेची सुरुवात केली आणि कोणाच्या हस्ते केली तर पंतप्रधान म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केली. कोणाच्या हस्ते? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केली. असा आपण प्रश्न येऊ शकतो ना की बेटी बचाव बेटी पढाव योजना कोणाच्या, या योजनेची सुरुवात कोणाच्या हस्ते झाली, असा पण प्रश्न येऊ शकतो. TCS आहे, कसे पण प्रश्न विचारू शकतात. त्याच्यामुळं आपल्याला डिटेलच अभ्यास करायचा आणि प्रत्येक प्रश्न पाठांतर करायचा आहे, पाठच करून ठेवायचा, डोक्यात फिट्ट बसला पाहिजे. हे आलं तर हे माझं चुकलंच नाही पाहिजे. प्रश्न तुम्हाला सगळे सोडून करेक्ट सोडून आलं तर तुमचं म्हणजे तुम्ही टॉपमध्ये राहता आणि तुम्हाला 100% नोकरीचे गॅरंटी असेल जर तुम्ही छानपैकी प्रश्नाची तयारी केली तर. प्रश्न 23वा, सुकन्या समृद्धी खाते योजना ही कोणत्या मोहिमेअंतर्गत राबवण्यात येत आहे? बघा, सुकन्या समृद्धी खाते म्हणजे ती पोस्टाची पॉलिसी आहे सुकन्या समृद्धी खाते, ही योजना कोणत्या मोहिमेअंतर्गत राबवण्यात येत आहे? तर उत्तर आहे बेटी बचाव बेटी पढाव या मोहिमेअंतर्गत 22 जानेवारी 2015 पासून याची सुरुवात झालेली आहे. प्रश्न 24वा, बेटी बचाव बेटी पढाव मोहिमेसाठी कोणाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? म्हणजे बघा, बेटी बचाव बेटी पढाव ही योजना आहे, त्या मोहिमेचे ब्रँड अँबॅसेडर कोण होतं? ब्रँड अँबॅसेडर कोण होतं? म्हणजे सुरुवातीला कोण होतं? सुरुवातीला कोण होतं तर बॉलिवूड अभिनेत्री माधुरी दीक्षित. कोण होतं? बॉलिवूड अभिनेत्री माधुरी दीक्षितला बेटी बचाव बेटी पढाव मोहिमेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. प्रश्न 25वा, अडचणीत आलेल्या मुलांच्या मदतीसाठी कोणता चाइल्ड लाईन सेवा क्रमांक उपलब्ध करून देण्यात आलेला आहे? जे मुलं अडचणीत असतात त्यांच्या मदतीसाठी एक क्रमांक उपलब्ध करून देण्यात आलेला होता आहे, तर ते कोणता आहे? तर 1098 म्हणजेच 1098. कोणता आहे? 1098 हा चाइल्ड लाईन क्रमांक आहे. प्रश्न 26वा, राष्ट्रीय बाल पुरस्कार केव्हापासून देण्यात येतो? म्हणजे जे राष्ट्रीय बाल पुरस्कार आहे तो केव्हापासून देण्यात येतो? तर उत्तर आहे सन 1996 पासून देण्यात येतो आणि ते वयवर्ष 4 ते 15 या वयोगटातील असामान्य कामगिरी करणाऱ्या मुलांसाठी आहे. म्हणजे 4 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंतच्या जे असामान्य कामगिरी करणारे मुलं आहेत त्यांच्यासाठी हा पुरस्कार आहे, तो 1996 पासून देण्यात येतो. प्रश्न 27वा, आंतरराष्ट्रीय बालक वर्ष म्हणून कोणते वर्ष घोषित करण्यात आले होते? म्हणजे आंतरराष्ट्रीय बालक वर्ष हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित करण्यात आले होते? तर उत्तर आहे 1979 साली या निमित्ताने 1979पासून बालकल्याणासाठी राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा सुरू करण्यात आलेला आहे. बघा, 1981पासून आंतरराष्ट्रीय बालक वर्ष म्हणजे आंतरराष्ट्रीय बालक वर्षाच्या निमित्तानं बालकल्याणासाठी राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा सुरू करण्यात आलेला आहे. प्रश्न 28वा, घर नसलेल्या मुला मुलींना पर्यायी कुटुंब मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती योजना राबविली आहे? म्हणजे ज्या मुलांना घर नाही अशा मुलांना पर्यायी कुटुंब मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती योजना राबविलेली आहे? तर उत्तर आहे बालसंगोपन योजना. कोणती योजना? बालसंगोपन योजना. प्रश्न 29वा, बलात्कारिक स्त्रियांना समुपदेशन करण्यासाठी टाटा समाज विज्ञान संस्थेच्या वतीने चालविले जाणारे केंद्र राज्यात कोठे आहे? म्हणजे ज्या बलात्कारी स्त्रिया आहेत त्यांना समुपदेशन करण्यासाठी टाटा समाज विज्ञान संस्थेच्या वतीनं एक केंद्र चालवले जाते, तर ते केंद्र राज्यात कोठे आहे असा प्रश्न आहे. तर ते उत्तर आहे मुंबई येथे आहे. कुठे आहे? मुंबई येथे. प्रश्न 30वा, पूर्वशालेय शिक्षणातून बालकाच्या 4H म्हणजे 4Hचा विकास होतो, तर ते 4H कोणते? म्हणजे जे अंगणवाडीचे मुलं आहेत त्यांच्या म्हणजे त्या बालकांचा 4Hचा विकास होतो शाळेमध्ये, तर ते 4H म्हणजे कोणते आहेत? तर बघा, हँड म्हणजे हाताचा, हृदय म्हणजे हार्टचा, हेड म्हणजे डोक्याचा आणि हेल्थ म्हणजे आरोग्याचा. म्हणजे जेव्हा ते पूर्वशाले म्हणजे अंगणवाडी बालवाडीमध्ये जाते लेकरू तेव्हा त्यांचा हँड म्हणजे हाताचा विकास होतो, त्याला वळण, हाताला वळण मिळते. हृदयाचा विकास होतो म्हणजे त्याचा हृदयाचा हेल्थ चांगली राहते. डोक्याचा विकास होतो म्हणजे त्याचा मेंदूचा विकास होतो आणि आरोग्य म्हणजे हेल्थ पण चांगली राहते. असा 4Hचा विकास होतो. ते 4H हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. प्रश्न 31वा, राज्यातील महिला बचत गटासाठी डॅडॅश नवउद्योजक महाराष्ट्राची योजना सुरू करण्यात आलेली आहे. बघा, राज्यातील महिला बचत गटासाठी डॅडॅश नवउद्योजक महाराष्ट्राची योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर इथं काय उत्तर असणार आहे? डॅडॅशच्या जागी हिरकणी नवउद्योजक महाराष्ट्राची योजना अशी महिला बचत गटासाठी सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न 32वा, महिला उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी महिला व बाल विकास मंत्रालयाने सुरू केलेल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचे नाव काय आहे? म्हणजे महिला उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी महिला व बाल विकास मंत्रालयाने एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे, तर त्याचं नाव काय आहे? तर उत्तर आहे महिला ई हट. काय आहे? महिला ई हट हे त्याचं नाव आहे. प्रश्न 33वा, अंगणवाडी दत्तक योजनेअंतर्गत मार्च 2024पर्यंत किती अंगणवाड्या दत्तक घेण्यात आलेल्या आहेत? बघा, अंगणवाडी दत्तक योजनेअंतर्गत मार्च 2024पर्यंत किती अंगणवाड्या दत्तक घेण्यात आलेल्या आहेत? तर उत्तर आहे 3442, 3442 अंगणवाड्या दत्तक घेण्यात आलेल्या आहेत.
प्रश्न 34वा, सुमन योजनेचे लाभार्थी कोण आहेत? म्हणजे ही सुमन योजना जी आहे त्याचे लाभार्थी कोण आहेत? तर गर्भवती स्त्री आणि नवजात बालके हे सुमन योजनेचे लाभार्थी आहेत. प्रश्न 35वा, राजीव गांधी किशोरी मुलींचे सक्षमीकरण योजना म्हणजेच RGSEAG ही योजना कोणासाठी आणि कधी सुरू करण्यात आलेली आहे? बघा, राजीव गांधी किशोरी मुलींचे सक्षमीकरण योजना ही योजना कोणासाठी आणि कधी सुरू करण्यात आलेली आहे? तर 2 ऑक्टोबर 2010मध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि ती कोणासाठी? तर कुमारवयीन मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी. बघा, कुमारवयीन मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी ऑक्टोबर 2010मध्ये राजीव गांधी किशोरी मुलींचे सक्षमीकरण योजना सुरू करण्यात आलेली आहे. बघा, लक्षात असू द्या, खूप महत्त्वाचा आहे हे प्रश्न. प्रश्न 36वा, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत विमा देण्याची कमाल मर्यादा किती आहे? म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आहे म्हणजे आयुष्यमान भारत योजना, त्याच्यामध्ये विमा देण्याची कमाल मर्यादा किती आहे? तर 5 लक्ष रुपये, म्हणजे 5 लाख रुपये ची मर्यादा आहे. प्रश्न 37वा, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? म्हणजे अगोदरची कोणती योजना होती ती राजीव गांधी जीवनदायी योजना होती, तर आता तिचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. बघा, एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना असे त्या योजनेचे नाव आहे. प्रश्न 38वा, स्तनपान सप्ताह कधी साजरा केला जातो? म्हणजे स्तनपान सप्ताह कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे 11 ते 17 डिसेंबर या 7 दिवसामध्ये स्तनपान सप्ताह साजरा केला जातो. प्रश्न 39वा, मातृत्व लाभ सुधारणा कायदा 2017नुसार महिलांना मुलांच्या संगोपनासाठी पुरेसा वेळ मिळवण्यासाठी डॅडॅश आठवड्यापर्यंत सशुल्क प्रसूती रजा वाढवण्यात आलेली आहे. तर सशुल्क पाहिजे. बघा, मातृत्व लाभ सुधारणा कायदा 2017नुसार, म्हणजे हा कायदा कधी झाला? 2017ला. कोणता? मातृत्व लाभ सुधारणा कायदा. त्या कायद्यानुसार महिलांना मुलांच्या संगोपनासाठी पुरेसा वेळ मिळावा म्हणून किती आठवड्यापर्यंत सशुल्क प्रसूती रजा वाढवण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे 12 ते 26 आठवड्यापर्यंत. कधी? 12 ते 26 आठवडे, लक्षात असू द्या.
तर विद्यार्थी मैत्रिणींनो, तुम्हाला प्रश्न कसे वाटत आहेत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि त्याच्यानंतर अजून कुठले असतील तर तेही कळवा, म्हणजे काय घ्यायचं असेल तर तेही सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, म्हणजे लाईक कराच आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. त्याच्यानंतर टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट किंवा नवीन अपडेट कळवण्यात येतील. आणि आपण टेलिग्राम चॅनलवर एक क्विज सुरू केलेली आहे, दररोज प्रश्न मी त्याच्यावर पाठवत असते आणि व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवत असते. तर ते तुम्ही जर सोडवले तर तुमचं एक छानपैकी रिव्हिजन होईल. आणि आपल्या चॅनलला ICDSचे व्हिडिओची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या प्लेलिस्ट खूप छोटे म्हणजे असं 18-20 मिनिटाचेच व्हिडिओ असतात, ते तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुमचं एक प्रकारचं खूप छान असं रिव्हिजन होईल, जबरदस्त रिव्हिजन होईल. त्याच्यामुळं तुमचा खूप छान फायदा होईल. परीक्षेमध्ये तुम्हाला हे खूप महत्त्वाचे घटक आहेत आणि म्हणजे सतत रिव्हिजन ऐकल्यामुळं किंवा केल्यामुळं तुम्हाला ते टॉपिक असं परफेक्ट लक्षात राहतील. तर ते तुम्ही पाहून घ्या आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मैत्रिणीला शेअर करा. प्रश्न 40वा शेवटचा प्रश्न, बालवाडी हा शब्द सर्वप्रथम कोणी रूढ केला? बघा, बालवाडी हा शब्द सर्वप्रथम कोणी रूढ केला? तर उत्तर आहे जगतराम दवे. कोणी रूढ केला? जगतराम दवे यांनी रूढ केला. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, आजचे 40 प्रश्न आपले संपलेले आहेत आणि चॅनलला लाईक केलं नसलं तर पटकन लाईक करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि छान अभ्यास करा.